नमस्कार मंडळी, chhota pudhari म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्धी झोतात असलेले ghansham darode हे कायमच चर्चेत असतात. नुकताच त्यांच्या निधनाची बातमी सोशल मीडियावर पसरली होती. या संदर्भात ghansham darode यांनी स्वतः व्हिडिओ बनवत या संदर्भातील प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली होती. तर बघूया chhota pudhari नेमका काय म्हणाला.
नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तर तुम्हाला सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. कारण व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की मी आजपर्यंत कमेंट सेक्शन बघत आलो तर कोणी मला निगेटिव्ह बोलायचं, कोणी पॉझिटिव्ह बोलायचं, कोणी वाईट साईड बोलायचं. पण आज कळलं की माणूस गेल्याच्या नंतर माणसं त्याच्या मागं किती चांगलं बोलतात, भलेही तो माणूस जिवंत असो नसो. तर मला एकच सांगायचं आहे, तुमची कायम साथ आहे म्हणून आजपर्यंत ghansham darode खंबीरपणे लढत आहे आणि लढत राहील. तर कुठल्या तरी एका दादाने त्याच्या अकाउंटवरून एक पोस्ट केली आहे की ghansham darode हे बिग बॉस फेम यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. तर तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो, तुमच्या म्हणजे घनश्यामला काही झालेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीच्या मरणाची वाट बघितली तर त्याचं आयुष्य वाढत असते. पण मला एकच त्या दादाला सांगायचे, माझ्या बाबतीत केलं इतरांच्या बाबतीत करू नको. आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो, काळजी करू नका, मला फोन करू नका, प्रेमाने करताय पण काळजी घेऊन फोन करू नका. दादा तुम्हाला काय झालंय टेन्शन घेऊ नका, मला काही झालेलं नाही, मी धनदाकट आहे, मी बोलतोय चालतोय व्यवस्थित आहे. माझा ना दोन महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झालता, आता काही नाही, काळजी करू नका बरं का. त्यामुळे ती अफवा खोटी आहे.